आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik जिल्ह्यातील येवला तालुक्यातील अंदरसुल रोडवरील जीवन फर्निचर दुकानात 10 सप्टेंबर रोजी पहाटेच्या सुमारास दुकानाच्या पाठील मागील बाजूचे शटर तोडून LED TV, ceiling fan, cooler व इलेक्ट्रिक वस्तू तसेच तांब्या पितळेची भांडीची चोरी करणाऱ्यांना ग्रामीण पोलिसांच्या स्थानिक गुन्हे शाखाचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे व येवला पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप मंडलिक यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस अंमलदारांनी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वाळुंज MIDC परिसरातून गोपनीय माहितीवरून गुलाम रफिक शेख व दीपक लाचू ढुणे, राहणार वाळुंज, जिल्हा संभाजीनगर, या दोघा सराईत घरफोडी करणाऱ्यांना ताब्यात घेत त्यांच्याकडून चौकशी अंती 2,10,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला. घरफोडीत मदत करणारे संतोष कांबळे व करण कांबळे यांचा शोध पोलीस करीत आहेत.
येवला पोलीस स्टेशन हद्दीतील अंदरसूल येथे जीवन फर्निचर मॉलवरती 10 तारखेला काही चोरट्यांनी चोरी करून त्यात जवळपास 2,70,000चा मुद्देमाल चोरून नेला होता. त्या अनुषंगाने माननीय पोलीस अधीक्षक साहेब श्री देशमाने सर, माननीय अपर पोलीस अधीक्षक अनिकेत भारती सर, माननीय SDPO Bajirao Mahajan sir यांच्या मार्गदर्शनाखाली सदर गुन्ह्याचा तपास मी स्वतः केला. त्या गुन्ह्यामध्ये गोपनीय माहितीच्या आधारे व डम डाटा ॲनालिसिसमध्ये सदर आरोपींचा शोध घेऊन त्यातील दोन आरोपींना पकडण्यात यश आले आहे. सदर कामगिरीमध्ये स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजीव सुर्वे सर यांनी मोलाचे मार्गदर्शन केले. तसेच सदर कारवाईमध्ये येवला तालुका पोलीस स्टेशन येथील PSI Bahir व इतर अंमलदार यांनी चांगली कामगिरी करून मुद्देमाल हस्तगत केला आहे.
AKP न्यूजसाठी फिरोज पठाण, क्राईम रिपोर्टर, नाशिक.